नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, गांधी नेहरू घराण्यात जन्म घेतला की त्याने पंतप्रधानच व्हायचं अशा पद्धतीचं आपल्याकडं जी काही अंधश्रद्धा आहे आणि देशातील काही कथित हे लिबरल असतील, लिब्रांडो असतील किंवा पुरोगामी असतील किंवा ही इकोसिस्टीम आहे काँग्रेसची, पहिल्यापासून यांनी लोकांमध्ये एक अंधश्रद्धा पसरवली की गांधी किंवा नेहरू घराण्याशिवाय देश चालवणं इतकं सोपं नाही. देश चालवायला गांधी नेहरू घराणंच सक्षम आहे. म्हणजे आज एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला देश आणि त्यामध्ये फक्त एक घराणं, तेच फक्त देश चालू शकतं, बाकी कोणी चालू शकत नाही. म्हणजे त्यांचंच एक प पंतप्रधान पदाचं त्यांच्याकडं पेटंट आहे, बाकी कोणाचा त्यावर अधिकारच नाही. अशा पद्धतीनं हे जे काही इकोसिस्टीम म्हणा किंवा काँग्रेसमधील दलाल म्हणा किंवा हे लिबरल पुरोगामी यांनी ही अंधश्रद्धा पसरवलेली आहे. आता खरं तर या गांधी नेहरू घराण्यामध्ये पहिले पंतप्रधान पंडित नेहरू झाले, नंतर इंदिरा गांधी झाल्या आणि नंतर राजीव गांधी झाले. त्याच्याही नंतर काँग्रेसचे अनेक पंतप्रधान झाले. पण ह्या तीन पंतप्रधानांच्या बाबतीत या तिन्ही पंतप्रधानांनी अगदी वेगवेगळ्या माध्यमातून स्वतःला भारतरत्न सुद्धा पुरस्कार स्वतःच घेऊन टाकले. पंडित नेहरूंनी स्वतःला स्वतःचा भारतरत्न घेऊन टाकला, इंदिरा गांधींनी स्वतःच स्वतःचं भारतरत्न घेऊन टाकलं आणि राजीव गांधींची हत्या झाल्यावर काँग्रेसने त्यांना अगदी चार पाच महिन्यावरच भारतरत्न देऊन टाकला. आता ही तर खरं तर त्या भारतरत्न पुरस्काराची चेष्टा आहे, अशी परिस्थिती आहे. आणि आज काय परिस्थिती आहे? सोनिया गांधी दोन हजार चार ते दोन हजार चौदा या देशाच्या सुपर पी एम होत्या. आता त्यांना काही कारणास्तव पंतप्रधान होता आलं नाही, तो भाग सोडा, पण हे दहा वर्ष Sonia Gandhi super P M होत्या, रिमोट कंट्रोलच्या साह्याने ते देश चालवत होत्या. डॉक्टर मनमोहन सिंग हे फक्त केवळ केवळ आणि केवळ फक्त एक बावलं होतं. त्यांच्या सगळ्या दोऱ्या नाड्या सोनिया गांधींच्या हातात होत्या. ज्यांना जिथं पाहिजे तिथं सोनिया गांधी सह्या करून आपले मनसुबे, आपले कारनामे पूर्ण करून घेत होत्या, हे सुद्धा लोकांनी, जनतेने पाहिलेले. आता सोनिया गांधींना आपले पुत्र राहुल गांधी यांचा चेहरा लॉन्च करायचा आहे. मग आता ते दोन हजार चौदा, एकोणावीस, चोवीस या तीनही लोकसभा निवडणुकीच्या वेळेस चेहरा म्हणून राहुल गांधींचा अगदी त्यांनी प्रोजेक्ट करून झालाय, तीनदा झालाय. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात आतापर्यंत लोकसभा तीन आणि विधानसभा अनेक, जवळजवळ साठ सत्तर निवडणुका राहुल गांधींच्या नेतृत्वात भारतात मध्ये पाहिल्या आपण. पण राहुल गांधींचा जो काही करंट रेशो आहे, त्यांचं जे काही निवडून येण्याचं जे काही रेट आहे तो अतिशय कमी आहे. राहुल गांधी लोकसभेच्या तीन निवडणुका जवळजवळ काँग्रेस हारले. मग आता दोन हजार चौदामध्ये चौवेचाळीस आणि दोन हजार एकोणावीसमध्ये बावन्न आणि दोन हजार चोवीसमध्ये यांना शंभराचा आकडा गाठता आला नाही, नव्याण्णववर काँग्रेस थांबली. तरी काँग्रेसचा माज कमी होत नाही, काँग्रेसचा युगो कमी होत नाही. नव्याण्णववर सुद्धा काँग्रेस म्हणतंय की आम्ही जिंकलोय, आम्ही पंतप्रधान मोदींचं मॉरल डाऊन केले, पंतप्रधानांना आम्ही हरवले. अरे ज्या पार्टीचे दोनशे चाळीस खासदार आहे आणि त्यांनी दोन पक्षाचं अलायन्स निवडणुकीच्या अगोदर केले आणि मग त्यांचे युती, त्यांचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झाले आणि जे नव्याण्णव वाले म्हणतात की नाही आम्ही त्यांना हरवले, तेव्हा हे कोणत्या जगतामध्ये जगतात? आणि राहुल गांधी या सगळ्या मूर्खांचे जे जर सरदार असतील, जे आपण नव्याण्णववर आपण पेढे वाटतोय, अशी परिस्थिती आपण देशामध्ये बघतोय. खरं तर राहुल गांधींचं बघितलं असेल की या दहा वर्षामध्ये खरं तर काँग्रेसला विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नाही आणि या दहा वर्षाने दोन हजार चोवीस मध्ये विरोधी पक्ष पद मिळायचं इतकं सन्मानपूर्वक यांचे आकडा आला. विरोधी पक्ष पद राहुल गांधींना लोकसभेचं मिळालं. खरं तर संविधानिक पद आहे, या पदाची एक किंमत आहे, पण या माणसाला त्या मा पदाची किंमत आजवर कळाली नाही.
आणि त्या पदाची सुद्धा ह्या माणसाने माती करून टाकली. आता देश विदेशात जायचं आणि तिथं जाऊन देशाची बदनामी करायची, देशाच्या संवैधानिक संस्थांची बदनामी करायची, तिथं जाऊन राष्ट्रपतींची बदनामी करायची, तिथं जाऊन इलेक्शन कमिशनची बदनामी करायची, ईडी सीबीआयची बदनामी करायची. राज्या राज्यामध्ये खरं तर राहुल गांधी आजपर्यंत भारताला कधीच राष्ट्र म्हटले नाही, कधी भारत माता की जय म्हटले नाही किंवा कधी वंदे मातरम म्हटले नाही. राहुल गांधी नेहमी देशाला घटक राज्य म्हणत असतात, युनियन ऑफ स्टेट म्हणत असतात. त्यामुळं देशामध्ये अराजक कसं माजेल, प्रांता प्रांतामध्ये खरं तर आपल्याकडं देशामध्ये अनेक राज्ये, अनेक राज्यामध्ये अनेक भाषा आहे, अनेक प्रथा आहे, अनेक परंपरा आहे, अनेक जाती आहे, अनेक वर्ग आहे, आरक्षण आहे, दुनियादारी आहे. त्याच्यामध्ये लोकांमध्ये कसे भांडणं होतील, उत्तर दक्षिण कसं तुटेल, पूर्व पश्चिम कसं तुटेल, मग एकमेकांमध्ये एकमेकांच्या जातीमध्ये कसं आपल्याला पेट्रोल टाकता येईल, अशा पद्धतीचं वातावरण राहुल गांधी नेहमी तयार करत असतात. आणि राहुल गांधी जे विदेशामध्ये नेहमी दरवर्षी काही जे जातात त्याच्या फक्त एक टूलकिटचा भाग आहे, तिथं जाऊन भारत विरोधी कारवाया करणाऱ्या लोकांना ते भेटतात. अक्षरशः राहुल गांधी आता जे काही अमेरिकेमध्ये जाऊन भेटले इल्हान उमर, खरं तर ही इल्हान उमर ही अमेरिकेची संसद आहे, खासदार आहे, पण हिचे सगळे कारनामे भारताच्या विरोधात असतात. ही पाकिस्तानमध्ये सुद्धा एक दोन वेळा येऊन गेलेली आहे आणि पीओके मध्ये येऊन भारताच्या विरुद्ध षडयंत्र आखण्यामध्ये हिचा हात होता आणि पाकिस्तानला समर्थन करते आणि पाकिस्तानला असं म्हणते की भारताकडे जो असलेला जो काही जम्मू काश्मीरचा भाग आहे तो भारताने लवकर पाकिस्तानला द्यावा आणि त्याच्यासाठी या इल्हान उमरचं समर्थन पाकिस्तानला असतं. या इल्हान उमरची भेट सुद्धा राहुल गांधींनी अमेरिकेत घेतली. खरं तर राहुल गांधी सारख्या देशद्रोही राष्ट्रद्रोही माणसाला याच्याबद्दलचं थोडंही काही लाज जर असेल तर तो माणूस त्या भेटीमध्ये इला उमरला त्यांनी सुनावलं असतं की तुम्ही जी काही पाकिस्तान समर्थन करून भारताच्या विरुद्ध जी काही षडयंत्र करता ते अतिशय चुकीचं आहे. पण असं काहीही राहुल गांधींनी म्हटलं नाही. खरं तर राहुल गांधींनी अनेक काही मुलाखती दिल्या, त्याच्यामध्ये शिखांचा तर कुठं मुद्दाच नव्हता. आज शिखांचं काही बोलण्याचा काही संबंध नव्हता, तिथेही राहुल गांधींनी एका प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं की आम्ही अक्षरशः लढाई लढतोय, पंजाबमध्ये शिखांना पगडी किंवा कडा घालण्याचं स्वातंत्र्य नाहीये, त्याच्यासाठी आम्ही केंद्र सरकार मोदी बरोबर लढा लढतोय. खरं तर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा ही परिस्थिती निर्माण झाली होती. तेव्हा काँग्रेसच्या काळामध्ये राजीव गांधी पंतप्रधान असताना ते म्हटले होते की एखादं मोठं झाड पडलं तर धरती हालते, आणि त्यावेळेस इंदिरा गांधींची हत्या झाल्याच्या नंतर काँग्रेसने अनेक शिखांची हत्या केली, अक्षरशः टायर टाकून लोकांची हत्या केली. लोकांना त्यावेळेस पगडी लोक बांधत नव्हते, कडा हातात घालत नव्हते. आणि आज परिस्थिती शिखांची इतकी चांगली आहे, आता राहुल गांधींचं बोलण्याचं औचित्य सुद्धा आहे का? तेव्हा ह्या माणसाला किती अक्कल आहे आणि किती इतिहास माहिती आहे, किती भूगोल माहिती आहे. आपण आपल्या बोलण्याने आपलेच आपल्या पायावर धोंडा पाडतोय का? शिखांची हत्या का आपण केली? आपण इमर्जन्सी मध्ये आपल्या आजीने काय काय उपद्व्याप केले किंवा या सगळ्या गोष्टी नेमकं काय आपण बोलतोय? आणि या पंजाबमध्ये जे अस्थिरतेचं वातावरण किंवा खालिस्तानी मोहीम या सगळ्या गोष्टीची जनक आपली आजी जी इंदिरा गांधी आहे. आपण हे सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीला काढण्यामध्ये मदत तर करीत नाही. तेव्हा अशा प्रकारच्या मूर्ख माणसाच्या बाबतीत काय बोलावं हे त्यांचेच आता तर काँग्रेसनी त्यांना बाहेर काढले. प्रमोद कृष्णन त्यांनी तर सांगितलं हा माणूस अक्षरशः नेहरू गांधी परिवारात राहुल गांधींनी जर जन्म घेतला नसता तर या माणसाला अक्षरशः कुणी चापराशी म्हणून कामाला सुद्धा ठेवलं नसतं. बघा प्रमोद कृष्णन नेमकं काय म्हणतात ते.
देखिए, जो व्यक्ति I S I S के और I S I के साथ होगा वो आर एस एस का विरोधी होगा. जो आर एस एस के साथ होगा वो I S I S के साथ नहीं होगा.
जो I S I S की विचारधारा से सहमत होगा वो आर एस एस के खिलाफ होगा। तो राहुल गांधी जी को ये स्पष्ट करना चाहिए कि क्या वो I S I S की विचारधारा के साथ है? क्या वो पूरी दुनिया में जिस तरह का आतंकवाद फैल रहा है उसके साथ है, उसको सपोर्ट करते हैं? क्योंकि आर एस एस एक ऐसा संगठन है जो राष्ट्र के साथ खड़ा है। आर एस एस किसी एक धर्म का, किसी एक जाति का, किसी एक वर्ग का, किसी एक भाषा का, किसी एक क्षेत्र का संगठन नहीं है। वो राष्ट्र के साथ खड़ा है, राष्ट्रवादी संगठन है। आर एस एस की प्रार्थना, भगवान राम की प्रार्थना, भगवान कृष्ण की प्रार्थना, ओम जय जगदीश हरे या या नमामि शमीशान निर्वाण रूपम विभुम व्यापकम ब्रह्म वेद स्वरूपम, ये नहीं है। आर एस एस की जो प्रार्थना है वो है नमस्ते सदा वत्सले मातृभूमि। मातृभूमि की जो बात करता है, मातृभूमि की जो पूजा करता है, मातृभूमि की जो वंदना करता है, ऐसे संगठन पर हमला करना भारत पे हमला करने जैसा है। राहुल गांधी जी अगर गांधी परिवार में पैदा ना होते, राहुल गांधी जी अगर नेहरू गांधी खानदान के चश्म चिराग ना होते, तो इस देश में उन्हें कोई चपरासी की नौकरी भी नहीं देता।
तेव्हा राहुल गांधी आणि राहुल गांधींचं राजकारण, राहुल गांधींना फक्त देश तोडायचा आहे. आता त्यांना माहिती आहे की आपण तिसऱ्यांदा लोकसभा हारतोय आणि चौथ्याही वेळेस आपलं समजा काँग्रेस येईल नाही येईल माहीत नाही. मग देशामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, प्रांता प्रांतात भांडणं लावायचे, वेगवेगळ्या ठिकाणी आपण फक्त जातीचंच बोलायचं आणि फक्त देश अस्थिर कसा होईल, देशाचे चार तुकडे कसे होतील, मग आपण कुठल्या तरी एका तुकड्याचं पंतप्रधान व्हायचं. जे पंडित नेहरूंनी केलं, देशाची फाळणी करून देशाचं पंतप्रधान होण्याचं जे काही पाप षडयंत्र जे पंडित नेहरूंनी केलं, त्याच पावलावर पाऊल ठेवून राहुल गांधी आज करतात. ते राहुल गांधींना या ना त्या मार्गे देश तोडून देशाचं पंतप्रधान व्हायचे, त्यांना अखंड देशाचं पंतप्रधान होता येणार नाही हे त्यांना माहिती आहे. मग देश कसा तरी तोडायचा, अस्थिर करायचा आणि मग त्या देशाचं पंतप्रधान व्हायचं.
हे षडयंत्र सुद्धा जनतेच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणूनच जे काही प्रमोद कृष्णनांनी म्हटले की हा माणूस गांधी नेहरू घराण्याचं जे काही कथित आहे ते ते पण घराणं काही इतकं क्लिअर नाही आहे. आता हे कथित गांधी नेहरू घराणं आणि त्या घराण्यामध्ये राहुल गांधींनी जन्म घेतलाय म्हणून त्यांना काही काडीची थोडीशी फार किंमत आहे. बाकी हे तिकडं दुसरीकडं जन्म घेतला असता तर यांना कोणी चपराशी किंवा शिपाई म्हणून सुद्धा कामाला कोणी ठेवलं नसतं. हे यातून स्पष्ट होते. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.